चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचं नाव घेते टिंबटिंबची सून. पाणीपुरी खाताना लागतो जोरदार ठसका, टिंबटिंबांना आवडतो ब्रिटानिया मस्का चस्का. जात होते फुलांना पदर अडकला वेलीला, एवढे महत्त्व कशाला रावांच्या नावाला, एवढे महत्त्व कशाला रावांच्या नावाला. पंचपक्वान्नांच्या ताटात वाढले लाडू पेढे, रावांचं नाव घेताना कशाला आढेवेढे. चांदीचे जोडवे पतीची खूण, चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचं नाव घेते टिंबटिंबची सून. चंदेरी चोळीला सोनेरी बटण, रावांना आवडते तंदुरी चिकन. कोऱ्या घागरीत लिंबाचा खार, कोऱ्या घागरीत लिंबाचा खार, राणीच्या गळ्यात मोत्याचा हार. रावांना आहे सरकारी नोकरी, रावांना आहे सरकारी नोकरी, म्हणून तर त्यांना मिळाली माझ्यासारखी सुंदर छोकरी, म्हणून तर त्यांना मिळाली माझ्यासारखी सुंदर छोकरी. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचं नाव घेण्याची लागली मला आस. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, रावांचं नाव घेण्याची हीच खरी वेळ.